धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाचा जोर कमी झाला असून पुढील 18 तासात पाणी पातळी स्थिर होईल. मात्र नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. कुरुंदवाड नृसिंहवाडीला भेट देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी थेट ग्रामस्थांशी संवाद साधून नागरिकांना दिलासा दिला. कोयना आणि राधानगरी धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. आज दिवसभर पावसानं काहीशी उघडीप दिली असली तरी दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. नृसिंहवाडीमधील प्रबुद्धनगर बाबर प्लॉटमधील घरांमध्ये पुराचं पाणी आलं असून प्रशासनाच्या सूचनेनुसार नागरिकांनी स्थलांतर सुरू केलंय. या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नृसिंहवाडी कुरुंदवाडमधील पूर परिस्थितीची पाहणी करून सूचना दिल्या. सुदैवानं आज सकाळपासून धरण पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झाला असून पुढील 18 तासात नद्यांची पाणी पातळी स्थिर होईल. तसंच अलमट्टी धरणातील विसर्गाबाबत जिल्हा प्रशासन कर्नाटक सरकारच्या संपर्कात असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
सर्व धरणाचा विसर्ग आपण मॉनिटर करत आहे. सुदैवाने कालपासून पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि आज सकाळपासून पाऊस बऱ्यापैकी पूर्णपणे थांबलेला आहे. पंचगंगा नदीची पातळी आहे ती आता राजाराम बंधाऱ्याच्या ठिकाणी स्टेबल होत आहे असं दिसत आहे आणि आता इथे कुरुंदवाडमध्ये सुद्धा मी व्हिजिटसाठी आलेलो आहे. कोयना धरणाचा जो विसर्ग काल 95,000वरती गेलेला होता तो आता 70,000पर्यंत कमी झालेला आहे. वारणेचा जो 15,000चा विसर्ग होता तोही आपण 7,000वरती आणत आहे. कोयना नदीचा जो विसर्ग कमी होत आहे त्याचा इफेक्ट कराडपर्यंत दिसायला लागलेला आहे आणि साधारणतः पुढच्या 18 तासामध्ये त्याचा इफेक्ट आपल्या इथे दिसू शकतो. त्यामुळे काही इंचाने लेवल पुढच्या तासा तासाला वाढत जाईल. प्रशासन, आमचे प्रांताधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी, गट विकास अधिकारी सर्वजण फील्डवरती उपस्थित आहेत, परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत.
महापुराचा सर्वाधिक फटका शिरोळला बसतो, त्यामुळं प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं ग्रामस्थांनी पालन करावं असं आवाहनही जिल्हाधिकारी येडगे यांनी केलं. जिल्हाधिकाऱ्यांनी शिरोळ तालुक्यातील ग्रामस्थांशी संवाद साधला आणि पूरग्रस्त भागात वित्त आणि जीवितहानी होणार नाही याची काळजी घेण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सरपंच चेतन गवळी, धनाजीराव जगदाळे, अभिजित जगदाळे, सागर धनवडे, मंडल अधिकारी अमितकुमार पडळकर उपस्थित होते.